मला ना एक छोटासा प्रश्न विचारायचा आहे की उद्याच्या भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याच्या दरम्यान भारताचे खेळाडू हे सिन्दुर लावून जाणार आहेत का सिन्दुर घेऊन मैदानात उतरणार आहेत? मला खात्री आहे की ह्यांच्या कपड्यांवरती त्या निरपराध नागरिकांच्या रक्ताचे ठसे दिसायला पाहिजे. अरे कशासाठी ही उद्याची मॅच होते? कोणासाठी होते? कोणाच्या दबावामध्ये होते? हा, आपल्याला जराही जनाची नाहीतरी मनाची तरी थोडीफार लाज आपण बाळगायला पाहिजे की नाही? थोडीफार पण आपल्याला लाज वाटत नाही? हा, कोणासाठी आपण हे सर्व करतोय? एका मोठ्या नेत्याचा मुलगा बीसीसीआय चालवतो म्हणून? पंतप्रधानांनी जाहीर केलं होतं की ऑपरेशन सिन्दुर अजूनपर्यंत थांबलेलं नाहीये. हजारो लाखो करोड रुपये त्या युद्धामध्ये खर्च झाले. आपलं परराष्ट्र धोरण पूर्णपणे कोलमडून पडलं. हा, अमेरिकेने लावलेल्या टॅरिफमुळे आजही हजारो व्यापाऱ्यांचं लाखो करोड रुपयांचं नुकसान होत आहे, आपल्या कंपन्यांचं नुकसान होत आहे, अनेक आपल्या नागरिकांना आपल्या नोकऱ्या गमवाव्या लागत आहेत. त्या पाकिस्तान बरोबर उद्या आपण क्रिकेटची मॅच खेळणार आहोत. वा, काय आपली देशभक्ती! ह्या सामने अरेंज करणाऱ्यांच्या देशभक्तीला तर सलाम करायला पाहिजे ना. हा, उद्या अशी कोणतं युद्ध त्या मैदानामध्ये खेळण्यात येणार आहे की ज्यातून आपण पाकिस्तानला धडा शिकवणार आहोत? कोणता असा मोठा चौकार षटकार मारून आपण आपल्या शहीदांच्या रक्ताचा बदला घेणार आहोत उद्या? कोणती अशी मॅच होणार आहे उद्या? कोणती अशी मॅच होणार आहे? हा, हीच जर मॅच इतर कोणत्याही पक्षाचं सरकार असताना झाली असती तर त्यांना देशद्रोही म्हणण्यात आलं असतं, त्यांना पाकिस्तान धार्जिनी म्हणण्यात आलं असतं, देशभरामध्ये आंदोलनं झाली असती. पण उद्या अशा पद्धतीने काही होणार नाहीये. हा, कशासाठी, कोणासाठी? तर ही मॅच 56 इंचचा सीना असणाऱ्या एका सक्षम नेतृत्वाच्या नेतृत्वामध्ये होते आहे. त्यांना हे मॅच करतं का? हा, हे वागणं मॅच करतं त्यांना? अशा पद्धतीने देशवासियांच्या भावनांचा खेळ मांडणं त्यांना मॅच करतं का? उद्या हा खेळ फक्त क्रिकेटचा नसणार आहे, देशवासियांच्या भावनांबरोबर उद्या खेळ होतोय. त्या शहीदांच्या रक्ताचा उद्या खेळ मांडण्यात येणार आहे, त्या निरपराध नागरिकांच्या भावनांचा उद्या खेळ मांडण्यात येणार आहे आणि प्रत्येक देशवासियाच्या देशप्रेमाचा उद्या खेळ मांडण्यात येणार आहे. मला सॅल्यूट करायचा आहे माझ्या देशबांधवांना. भारत पाकिस्तान मॅचच्या इतिहासामध्ये असं कधी नव्हतं घडलेलं, उद्या घडतंय की मॅचच्या तिकीट विकल्या गेलेल्या नाहीये. कारण भारतीय नागरिक हा देश चालवतो, भारतीय नागरिक हा या देशाची इज्जत वाचवतो. भारतीय नागरिकांनी हे नाकारलेलं आहे, ही मॅच भारतीय नागरिकांनी नाकारलेली आहे. तुम्ही मॅच अरेंज करू शकता, भारतीय नागरिक तिथे नाही थांबू शकत तुम्हाला. सरकार आहे तुमचं, ताकद आहे तुमची, तुम्ही काही करू शकता, तुम्ही खेळ मांडू शकता. भारतीय नागरिक हा खेळ उधळवू शकतो.